देशाचे लोकप्रिय पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रभाई मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त जो सेवा पंधरवडाचा कार्यक्रम होता, त्याचाच एक भाग म्हणून राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री आदरणीय शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या प्रेरणेतून आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व सातारा शहरचे पदाधिकारी सन्माननीय अविनाशजी खर्शीकर, सन्माननीय वैशालीताई टंगसाळे, सुनीषाताई शहा आणि आजचा जो आपण या ठिकाणी कार्यक्रम करतोय तो गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी सन्मान्य जयश्रीताई काळेकर यांच्या माध्यमातून आपण हा इथं करत राहिलेलो आहे. खरं तर समाजातल्या शेवटच्या घटकापर्यंत खऱ्या अर्थानं जर आपण दिवाळी साजरी करू शकलो तर ती खऱ्या अर्थाने आपण दिवाळी साजरी झाली असं म्हणूया. येणाऱ्या काळामध्ये या ज्या काही झोपडपट्टी आहे इथे खंडोबा माळावरची, त्यांच्या अनेक समस्या आहेत, आरोग्याबाबतीतल्या असतील किंबहुना त्यांच्या काही राहण्याच्या गोष्टी असतील, या संदर्भामध्ये सुद्धा येणाऱ्या काळामध्ये आपण पाठपुरावा करणार आहोत. खरं तर मी या निमित्ताने सर्व समाजा घटकातील सर्व शेवटच्या घटकापर्यंतच्या सर्वांना मनापासून दिवाळीच्या शुभेच्छा या ठिकाणी मी व्यक्त करतो. धन्यवाद.
सध्या कार्यक्रम सगळीकडे साजरे करतायत का तर भविष्यात निवडणुका लागण्याचे चिन्ह आहेत, पण तुम्ही काही आत्ता नसताना दरवर्षी या ठिकाणी कार्यक्रम घेताय, याबाबत तुमचं मत काय?
नाही, खरं तर कसं आहे, राजकारण हा वेगळा पार्ट आहे ॲक्च्युली. कारण इच्छुक उमेदवारांचं म्हणजे अशी आता परिस्थिती आहे की पावसाच्या भविष्याप्रमाणे उगवणारी लोक आहेत, परंतु तसं न करता नेहमीच आपण समाजमनामध्ये शेवटच्या घटकापर्यंत, आता आम्ही हा जो कार्यक्रम करतोय हे कुठलेही माझे मतदार नाहीत किंबहुना कुठलेही माझ्या प्रभागातली नाही आहेत, परंतु खरं जर आपल्याला दिवाळी साजरी करायचं, या लहान मुलांच्या चेहऱ्यावरचं जे हास्य म्हणू आपण, ती खऱ्या अर्थाने दिवाळीची भेट आहे. केवळ राजकारण करायचं म्हणून प्रभागात आत्ता अनेक जण उमेदवार त्या पद्धतीची दिवाळी साजरी करत असेल, पण खरं समाधान मला या सर्वसामान्य लोकांमध्ये दिवाळी साजरी करून मिळतं. त्यामुळे आम्ही प्रतिवर्षी ही दिवाळी अशाच पद्धतीने साजरी करतो आणि याच्या काळात भविष्य काळात सुद्धा आपण ह्याच्यापेक्षा चांगली दिवाळी गरजू लोकांमध्ये करूया, जेणेकरून समाज मनामध्ये एक चांगला संदेश जाईल.
ठीक.
आज आपण खंडोबाच्या माळ येथील झोपडपट्टीवरती आपले माजी नगरसेवक श्री सुनील भाऊ काळेकर तसेच समाजसेविका जयश्रीताई काळेकर यांच्यामार्फत आज आपण फराळ वाटपाचं नियोजन केलेलं आहे. त्यांचं म्हणणंच एकच आहे की आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो, या नात्यानं त्यांनी आज जे आहे ते गोरगरिबांबरोबर पूर्ण दिवाळी साजरी करायचं त्यांनी ठरवलेलं होतं. त्याचा तसंच त्यांनी निरोप दिला होता, मग त्यांच्यामुळं सुद्धा आम्हाला इथे यायला मिळालं. त्याच्याबद्दल आम्ही त्यांचेसुद्धा धन्यवाद म्हणतो की त्यांच्यामुळं आम्हाला हा हे भाग्य लाभलं, इथे येऊन दिवाळी करण्याचं मिळालं. त्याच्याबद्दल आम्ही सर्वांना एक दिवाळीच्या शुभेच्छा सुद्धा देतो.
सर्वप्रथम मी इथल्या छोट्या मुलांना आणि ताईंना, इथल्या भावंडांना दिवाळीच्या शुभेच्छा देते. आज आपण आपल्या घरामध्ये मोठ्या प्रमाणात म्हणजे दिवाळी साजरी करत असतोय. नवीन कपडे, फराळ, म्हणजे जे काय आपल्याला पाहिजे ते आपल्याला उपलब्ध होत असतं. पण ह्या लोकांकडे बघितलं की वाटतं की अरे, म्हणजे खरी किंमत जी आहे ना, वस्तूची किंमत म्हणा किंवा एखाद्या ह्याची किंमत म्हणा, आपल्याला ह्यांच्याकडे बघितल्यावर कळते की आज आपण एवढं सुखासमाधानात राहतोय, पण ह्या मुलांचं काय? म्हणून आम्ही दरवर्षी, म्हणजे आजच नाही, दरवर्षी फराळ वाटपाचा कार्यक्रम दिवाळीला आणि 26 जानेवारी, 15 ऑगस्टला सुद्धा आम्ही इथं जिलेबी वाटप वगैरे करत असतोय. आणि भविष्यात सुद्धा ह्याच्यापेक्षा चांगल्या पद्धतीने आपण ह्यांच्या ज्या काही गरजा आहेत त्या पूर्ण करायचा निश्चितच प्रयत्न करू. धन्यवाद.